सांगली महापालिकेच्या कोट्यावधीच्या वीज बिल घोटाळ्यातील दोषींवर कारवाईस टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते वि. The. Barve यांनी सांगलीत महापालिका आणि पोलीस प्रशासनाविरोधात आत्मक्लेश आंदोलन केले आहे. सांगली महापालिकेमध्ये 3 वर्षापूर्वी कोट्यवधींचा वीज बिल घोटाळा उघडकीस आला आहे. याबाबतची SIT स्थापन होऊन 1.5 वर्ष झाले असताना सुद्धा या घोटाळ्यामध्ये जुजबी कारवाई करत हा घोटाळा दडपण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप बर्वे यांनी केला आहे. या घोटाळ्यात अनेक अधिकाऱ्यांचाही समावेश असून या अधिकाऱ्यांना वाचवण्याचे काम महापालिकेचे वरिष्ठ करत असल्याचा आरोप करत दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी वि. The. Barve यांनी केली आहे. वीज बिल घोटाळ्यातील दोषींवर कारवाई झाली नाही तर उच्च न्यायालयात जाऊन दाद मागू असा इशाराही वि. The. Barve यांनी या आत्मक्लेश आंदोलनादरम्यान दिला आहे. या आंदोलनात बिपिन कदम, रवींद्र वळवडे यांच्यासहित सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
गेले 1.5 वर्ष झाले SIT नेमणूक झालेली आहे विद्युत घोटाळ्याच्या संदर्भात, परंतु त्याचं कामकाज पूर्णपणे थंड पडलेलं आहे. महापालिकेचे संबंधित कर्मचारी कुठलंही सहकार्य पोलीस खात्याला करत नसल्यामुळं ही चौकशी थांबली गेली आहे आणि त्याच्याकडं लक्ष लागावं लोकांचं आणि त्यातनं या चौकशीचा निष्कर्ष लवकर यावा म्हणून आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. पाहूया आता महापालिका आणि पोलीस खातं काय करता येते, नाहीतर अन्यथा आम्हाला वरिष्ठ न्यायालयात याचिकाही आम्ही दाखल करणार आहोत याच्या विरोधात. टाळाटाळ करण्याचं कारण महापालिका कागद दाखवू देत नाही असं पोलीस खाते सांगतं. महापालिका सांगतं आम्ही पोलीस खात्याला कागद दिलेत. पोलीस एकमेकावर ढकलाढकली करतात. त्याचं कारण असं आहे की महापालिकेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, विशेषतः आयुक्त आणि उपायुक्त तत्कालीन आणि वरिष्ठ अधिकारी चव्हाण साहेब म्हणून आहेत, जे इंजिनियर आहेत विद्युत घोटाळ्यातले, यांना वाचवण्यासाठी हा सगळा खेळ चालू आहे. मी उच्च न्यायालयात आम्ही त्याच्याबद्दल लवकर हे व्हावी म्हणून न्यायालयातही याचिका दाखल करणार आहोत.